आता आपण त्यांनाच भेटणार आहोत ज्यांनी ही कल्पना समोर आणली, ती म्हणजे ह्या विमान प्रवासाची, जे स्वप्न होत असतं. तर आर बी पाटील हे आपल्या समोर आहेत. सर, सांगा सांगा तुम्हाला काय वाटलं ही कल्पना आणताना समोर काय समोर आलं?
ॲक्च्युली ही कल्पना प्रथमतः मी <clears throat> या कल्पनेपूर्वी V B P news या चॅनलचे मी धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आमच्या बातमीची एवढी दखल घेतली आणि आज या ठिकाणी ते मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आणि आलेत, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप सर्व भादवणकरांच्या वतीने आभारी आहो. कारण भादवणकरांचं नाव या न्या- चॅनलच्या रूपाने स प्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचेल अशी मला अपेक्षा वाटते. आपण एक गावातील ग्रामस्थ जे असतात, हे सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील ही मंडळी जी आहेत, यांना कधी आयुष्यात विमान प्रवास कधी शक्य होईल का, ह्यांना नेहमी वाटत असतं कधीतरी आपण पण विमा विमानात बसावं. मी आता जवळजवळ वीस वर्ष झाली एअरपोर्टला आम्ही काम करतो, आमचा पण भरपूर वेळा प्रवास झाला, पण माझी एक संकल्पना होती की सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना आपल्याला कधी प्रवास त्यांना करता येईल, त्यांना प्रवासाची संधी कशी उपलब्ध करून देता येईल. आणि मग त्या निमित्ताने आम्ही गणपती आणि यात्रा हे दोन माध्यमं आम्ही शोधली, पण त्याच्यामध्ये यात्रेचं माध्यम आम्हाला उचित वाटलं, कारण का यात्रा ही एक ठराविक फिक्स तारखेला असते आणि त्या यात्रेच्या माध्यमातून एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलांना किंवा त्या शेतकऱ्याला ती एक संधी प्राप्त करून द्यावी अशी एक मनात इच्छा आली. आणि मग त्या अनुषंगाने आम्ही ग्रुपवर भादवणकरांचे जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर मॅसेज टाकला आणि त्यांना भाविकांचा उत् उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ तीस एक भाविक या या प्रवासामध्ये सहभागी झालेले आहेत. ॲक्च्युली या प्रवासाची संकल्पना एवढ्याचसाठी आम्ही केली, कारण हे सर्वसामान्य लोक आतापर्यंत अवकाश सफरीचा आनंद यांना कधीच मिळाला नाही आणि त्यामुळं हे फक्त आपण जमिनीवरून बघतो की बाबा आपण अरे विमानवरून चाललं आहे, आपल्या गावावरून चाललं आहे, हे आपण लहानपणापासून त्यांनी बघत आलेले आहेत. पण आता गावातले पण बरेचसे आहेत की कोणी पहिल्यांदाच आम्ही त्यांनी विमान प्रवास केलेला भादवणकरांनी असं नाही आहे, नोकरीच्या निमित्ताने, पिकनिकच्या निमित्ताने बरेच जण गेलेले आहेत. पण मला वाटते महाराष्ट्रातील भादवण हे पहिलं गाव असावं की गावच्या यात्रेला, स्वतःच्या गावच्या यात्रेला भाविक विमान बुक करून, विमान प्रवास करून भादवणमध्ये ते येत आहेत. आणि त्या आम्ही ॲक्च्युली आमचा प्रवास हा मुंबई छत्रपती शिवाजी महाराज international airport Mumbai terminal one वरून कोल्हापूर एअरपोर्ट या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. त्या ठिकाणाहून आम्ही विशेष बसचे त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे सर्व प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी. आणि त्यानंतर भादवणमध्ये गेल्यानंतर तिथे उत्साहाच्या वातावरणात भादवणकरच्या व वतीने लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरात सर्व विमान प्रवासातून आलेल्या भाविकांचा पहिल्यांदाच प्रवास केलेला असल्यामुळे भाविकांनी त्या सर्वांचं तेथे यथोचित स्वागत करण्यात येणार आहे आणि त्या स्वागताच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये प्रवेश करणार आहोत.
तर आता आपण जाणून घेऊ जे ह्या यात्रेमध्ये विमान प्रवास प्रथमतः करणार आहेत अशी कृष्णा पाटील यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया. सांगा साहेब.
मी कृष्णाशंकर पाटील, मौजे भादवण, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. इत हा प्रवास म्हणजे येथून मी मुंबईमध्ये सर्व्हिससाठी आलो एकोणीसशे पंच्याहत्तरला. त्याच्यानंतर आज पन्नास वर्षे मी मुंबईमध्ये सर्व्हिस केली. ज्येष्ठ नागरिक म्हणून आज माझा हे ज्येष्ठ नागरिक म्हणून माझा आज इथे गौरव होतो आहे. आणि आम्हाला दरवर्षी आम्ही भादवणच्या यात्रेला आम्ही नेहमी जातो, प्रवास करतो, आपल्या स्वतःच्या गाड्या घेऊन जातो, परत लक्झरी बसेस असा प्रवास करतो. पण आज खरोखर जो नवीन कल्पक तयार केलेला आहे तो म्हणजे विमानानं प्रवास करायचा आणि भा यात्रेसाठी जायचं. हा जो नियोजन आमचे आर बी पाटील यांनी भादवण गावच्या लोकांसाठी जे काय प्लॅनिंग केलं आणि विमानाचा प्रवास करून भाविकांना भादवणमध्ये घेऊन जायचा प्लॅनिंग करून त्यांनी जे काय ग ही घटना घडवली त्याच्याबद्दल आम्हाला बी उत्सुकता वाटली आणि आम्ही पण सर्व बरेचसे लोक आम्ही तयार झालो की विमानानं प्रवास करायचा आणि यात्रेला भादवण गावी जायचं. आणि खरोखरच हा उपक्रम फार आम्हाला बरा वाटला, म्हणून आम्ही सर्व ज्यांना शक्य आहे ते लोक सर्व आम्ही यात्रेका यात्रेसाठी येत आहोत भादवणला.
आता आपल्यासोबत असे काही ग्रामस्थ आहेत की त्यांना काही कारणामुळे या विमान प्रवासाचा आनंद घेता आला नाही, पण त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. बोला साहेब.
मी भादवणच्या ग्रामस्थांच्या वतीनं व्ही बी पी न्यूजचं आभार मानतो. आता गेली अनेक वर्ष भादवणकरांचं स्वप्न होतं की विमान प्रवास करायचा, तो अजून पत्र काय घडला नाही. आणि उद्याच्या तीस तारखेला तीस एक दोन हजार पंचवीसला यात्रेनिमित्त भादवण ग्रामस्थ मोठ्या संख्येने विमान बुक करून कोल्हापूरला रवाना होत आहे.
विमान बुक करू
तिथून मिनी बसची व्यवस्था करून भादवणमध्ये मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत होणार आहे. आज खरोखर खूप आनंद वाटतो की कित्येक वर्ष झाले आम्ही बघतो की आमच्या डोक्यावरून विमान जातं, परंतु अजून पत्र आम्ही बघितलं की आमचा विमान प्रवास कधी झाला नाही. तर ते आज आमचे आईवडील, माता भगिनी आज त्या त्यांना विमानाचा आनंद घेता येत आहे. गेले अनेक वर्ष झाले आगळा वेगळा कार्यक्रम मुं मुंबईच्या वतीने आमचे आर बी पाटील साहेब यांनी विमानाची सेवा करून भादवण आयोजन करून भादवण ग्रामस्थांना मोठा दिलासा देऊन संधी उपलब्ध करून दिली त्यांनी.
आयोजन संधी उपलब्ध.
मी त्यांचे भादवण ग्रामस्थांच्या वतीने पाटील साहेबांचे आभार मानतो.
ठीक.
या विमान प्रवासामध्ये अशा महिला भगिनी आहेत, महिला महिला माता आहेत की त्यांना देखील प्रवास अ, याची संधी उपलब्ध झालेली आहे. तर ह्याबद्दल आपल्यासमोर महिला म्हणून काय प्रतिनिधित्व करत आहे जाताना, तर काय सांगाल तुम्ही?
मी निर्मला शंकर केसरकर बोलतो की आमचे गाव भादवण या गावचे रहिवासी आर बी पाटील हे आमचे.